नमस्कार, तुम्ही पाहतायत News Tapu. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी विधानसभेत आज बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि त्याचबरोबर त्यांनी मुख्यमंत्री devendra fadanavis यांना चॅलेंज केलं. नेमकं त्यांनी काय चॅलेंज केलं आपण ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर केजच्या आमदार namita mundada यांनी सुद्धा विधानसभेत या प्रकरणी आवाज उठवला. पाहूयात आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये.
आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक भयानक गोष्ट अध्यक्ष महोदय झाली. संतोष देशमुख नावाचा एक सरपंच दिवसा ढवळ्या त्याचा खून करण्यात आला अध्यक्ष महोदय, आणि अजूनपर्यंत त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो सापडलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार एक सदस्य म्हणून ह्याच्या तक्रारी मी करतोय. त्याचं नाव valmik karad आहे अध्यक्ष महोदय. हा असा व्यक्ती आहे, एक दोन मिनिटं सगळे प्लीज.
बसून घ्या. ते बोलतायत सदस्य, सदस्य बोलतायत, बसून घ्या. बोला
मुख्यमंत्री साहेब,
बोला बोला.
मुख्यमंत्री साहेब, माझी विनंती आपल्याला की अशा ज्या क्रिमिनल माणसं आहेत, एक आमदार म्हणून आपल्याला एक बॉडीगार्ड भेटतो आणि एक क्रिमिनल माणसाला दोन दोन बॉडीगार्ड कशी काय भेटतात, हा माझा विषय आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याला ज्या गुन्ह्यामध्ये टाकले अध्यक्ष महोदय, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये टाकले अध्यक्ष महोदय, खंडणीचा जो तीनशे दोन मध्ये जे कट रचलेलं होतं अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये अजून सुद्धा हा valmik karad नावाचा व्यक्ती त्याच्यामध्ये घेतलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार मी हा खून झाल्यापासून मी वारंवार बोलतोय की जर या तिथं जे गुन्हेगार सापडले त्यांचे जर कॉल रेकॉर्ड आणि वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड जर सापडले अध्यक्ष महोदय, सी डी आर जर सापडले तर पूर्णपणे जो काही खून झाला अध्यक्ष महोदय तो आपल्या समोर येईल. माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की आपण चॅलेंज म्हणून गडचिरोली जसं घेतात तसं चॅलेंज म्हणून आमचा बीड जिल्हा घ्या आणि हा जो गुन्हेगारीचा पॅटर्न आमच्या जिल्ह्यामध्ये वाढत आहे अध्यक्ष महोदय, ह्याच्यावरती आळा काढा. आणि अध्यक्ष महोदय, जनतेमध्ये जिल्ह्यामध्ये एवढा रोष आहे अध्यक्ष महोदय की जर हे अधिवेशन संपूस तर जर या वाल्मिक कराडला जर अटक झाली नाही तर भव्य दिव्य आंदोलन आणि मोर्चा हा बीड मतदार बीड जिल्ह्यामध्ये निघणार अध्यक्ष महोदय.
चला
माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की आपण नाही आपण साहेब बोला ह्या संदर्भातलं की त्याला अटक कधी होणार साहेब? फार
ठीक आहे. namita mundada.
हा प्रश्न हा माझ्या मतदारसंघातल्या मसाजोग या गावाबद्दल आहे. संतोष देशमुख हे दोन वेळा सरपंच म्हणून.
एक मिनिट.
क्षीरसागरजींनी जो मुद्दा उपस्थित केला आता अध्यक्ष महाराज औचित्याच्या माध्यमातून दिला, पण त्यांनी गंभीर बाब आता आत्ताच्या याच्यामध्ये झालेली घटना त्यांनी सांगितलेली आहे, जुनी घटना नाही अध्यक्ष महाराज. हा valmik karad नावाचा जो गुंड माणूस आहे तो अध्यक्ष महाराज आणि परभणीची घटना आपल्याला नाही बोलू द्यायचं अध्यक्ष महाराज, आपला अधिकार आहे अध्यक्ष महाराज, पण आम्ही परभणी आणि बीडच्या घटनेचा निषेध करून सरकार त्याला गंभीर नाही म्हणून आम्ही बायकॉट करतो अध्यक्ष महाराज.
चला, namita mundada. नक्की.
अध्यक्ष महोदय, हा जो प्रकरण झालं हे माझ्या मतदारसंघातलं प्रकरण आहे. बीड जिल्ह्यामध्ये केज मतदारसंघामधल्या मसाजोग गावाचा दोन वेळा सरपंच हा संतोष देशमुख होता. त्यांनी खूप चांगलं काम केलं, एकदम चांगला व्यक्ती होता आणि त्याला म्हणजे लोकप्रतिनिधी असून त्याला नॅशनल हायवेवरती त्याला पकडलं, त्याला गाडीत टाकलं, अपहरण केलं आणि अवघ्या दोन तीन तासामध्ये त्याचा मृतदेह तिकडे रस्त्यावरती फेकण्यात आला. म्हणजे एवढं हॉरिबल परिस्थिती तुम्हाला काय सांगू, त्याचे डोळे जाळण्यात आले, त्याचे सगळं एवढं पकडून पकडून त्याला मारलेलं आहे. आणि अध्यक्ष मत महोदय, the important thing is नऊ डिसेंबरला ही हत्या झाली, आज सतरा डिसेंबर आहे, आठ दिवस झाले, सात आरोपी कन्फर्म्ड आहेत आणि त्यापैकी फक्त तीन आरोपी सापडलेले आहेत. मेन जो माणूस ज्यांनी ती हत्या केली तो अजून त्याला सापडलेलाच नाही, तो फरार आहे. तर मला इकडे म्हणायचं आहे की अध्यक्ष महोदय, आपल्याला आपल्याला नक्कीच ह्या सगळ्या लोकांना पकडून त्यांना विदाऊट एनी मनात हे नाही ठेवून त्यांना काय म्हणतात फाशीची सजा ही झाली पाहिजे. जिल्ह्यामध्ये वातावरण खूप लोक घाबरली आहेत, संतापजनक वातावरण आहे, लोकांनी अख्खा जिल्हा बंद झालेला, रस्ता रोक केलेलं, तर लोकांना खरंच मनामधली ती शंका जी आहे ती नक्कीच आपल्याला दूर करून त्या सगळ्या सात लोकांना पकडून त्यांना फाशीची शिक्षा द्यायची आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा दोन वेळा या प्रकरणामध्ये भेटली आहेत की नक्कीच ते चांगल्या पद्धतीने या दोषी जे आहेत ते सगळ्यांना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देतील, कडक कारवाई करतील, हे मला जाण आहे.
ठीक ठीक आहे. श्री दिलीप लांडे.
धन्यवाद.